पीक विमा योजनेतील त्रुटींवर आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत आवाज उठवलाय. क्लेम रेषाच्या कारणानं जिल्हानिहाय हप्त्यात होणाऱ्या फरकावर त्यांनी प्रश्न उपस्थित करत अधिवेशन काळात शेतकऱ्यांच्या तक्रारींसाठी बैठक घेण्याची मागणी केली आहे. यावर राज्य सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आलाय. विधान परिषदेत आमदार सतेज पाटील यांनी पीक विमा योजनेतील गंभीर त्रुटींवर सरकारचं लक्ष वेधलंय. क्लेम रेशोच्या आधारावर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना भरणा करावा लागणारा विमा हप्ता वेगवेगळा असल्याचं त्यांनी निदर्शनाला आणून दिलंय. या संदर्भातील तक्रारी आणि अडचणींचा आढावा घेण्यासाठी अधिवेशन काळात बैठक बोलावली जाणार आहे का, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. यावर राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सकारात्मक भूमिका घेत सांगितलं की अधिवेशन काळातच पीक विमा योजनेवरील तक्रारींसाठी बैठक घेण्यात येईल आणि शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील.
क्लेम रेशोच्या संदर्भात काही आक्षेप आहेत. मी एक उदाहरण परभणी जिल्ह्यातलं आपल्याला देतो. सोयाबीनसाठी एकूण विमा हप्ता अठरा टक्के आला आहे, तुम्ही आता जे शेतकऱ्याच्याकडनं घेणार, आणि अकोला जिल्ह्यात मात्र हा एक टक्के आला ह्या क्लेम रेशोमुळे. अशी काही उदाहरणं त्या ठिकाणी आलेली आहेत. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये तुरीचा विमा संरक्षित रक्कम सत्तेचाळीस हजार आहे, विमा हप्ता अडीच टक्के, त्यापैकी विमा अर्ज भरताना शेतकऱ्यांना दोन टक्के भरणं अभिप्रेत आहे असं आमची माहिती आहे. ती जवळजवळ अकराशे पंच्याहत्तर रुपये भरायला, अकराशे पंच्याहत्तर आहे, त्यातले नऊशे चाळीस शेतकरी भरणार आहे आणि राहिलेले एकशे सतरा आपण आणि केंद्र शासन आहे. त्यामुळे या नव्या जी आर करताना आम्ही परवासुद्धा मंत्री महोदयांना विनंती केली की आता अधिवेशन काळातच एक बैठक लावायची या संदर्भात, काही तुम्हाला यातले बदल आम्हाला सुचवायचे आहेत, ते बदल किमान करून पुन्हा काही नव्यानं कॅबिनेट पुढे जावं लागलं तर जावं लागेल, नाहीतर ह्यातून ज्याचा उल्लेख दानवे साहेबांनी केला, सदाभाऊ खोतनी त्याच्या संदर्भात या ठिकाणी केलेला आहेत, आणि म्हणून मला वाटतं की बैठक या अधिवेशनात आपण लावणार का?